दत्तवाड इथं तीन पानी जुगार अड्ड्यावर छापा, दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. दत्तवाड तालुका शिरोळ येथे तीन पानी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रातील संशयितांचा समावेश असून घटनास्थळावरून पोलिसांनी रोख रक्कम, मोबाईल हँडसेट आणि जु- जुगाराचं साहित्य जप्त केलं. कुरुंदवाड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभ्रा बारच्या मागील बंद खोलीत तीन पानी जुगार सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी दुपारी सव्वा तीन वाजता पोलिसांनी धाड टाकली. यावेळी दहा जण जुगार खेळताना आढळले. या कारवाईत श्रीधर न्हावी, शुभम पाटील, सलीम पेंढारी, संतोष चंपू, लक्ष्मण चंपू, मारुती सनदी, श्याम सुतार, सुधाकर पाटील, नावल कांबळे आणि उदय पाटील या दहा जणांच्या विरोधात जुगारबंदी कायदा कलम चार व पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळावरून रुपये एकावन्न हजार चारशे रोख, तीन मोबाईल हँडसेट किंमत साडे साडेआठ हजार रुपये आणि जुगाराचं साहित्य जप्त केलं. बंद खोली मालक उदय पाटील यांनी स्वतःच्या फायद्यासाठी खोली वापरासाठी दिल्याचं समोर आलं. या प्रकरणी पोलीस नाईक पवार यांनी फिर्याद दाखल केली असून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सानप करतात. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली असून पुढील तपास सुरू आहे.